मागील दहा दिवसांपासून दिल्लीच्या सीमेवर सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनकर्त्यांनी केंद्र सरकारसोबत झालेल्या चर्चेच्या फेऱ्या निष्फळ ठरल्याने दिनांक आठ डिसेंबर रोजी भारत बंदचे आवाहन केले होते. त्या आवाहनाला प्रतिसाद देण्याकरता कारंजातील शेतकरी नेते, माजी आमदार तथा कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती प्रकाशदादा डहाके यांनी अन्नदात्या शेतकऱ्यांचे ऋण फेडण्याकरता एक दिवस आपली व्यवसाय प्रतिष्ठाने बंद ठेवून शेतकरी आंदोलनाला पाठिंबा द्यावा असे आवाहन कारंजेकरांना केले होते. याला उत्स्फूर्त पाठिंबा देऊन कारंजेकरांनी आपली व्यवसाय प्रतिष्ठाने सकाळपासूनच बंद ठेवली. मोदी सरकारने कोरोना काळात संसदेत बहुमताने आणि राज्यसभेत चर्चेशिवाय पारित केलेली तीन शेतकरी विधेयके ही शेतकऱ्यांसाठी जाचक असल्याचे अनेक शेतकरी संघटनांचे मत असल्यामुळे त्याविरोधात आवाज उठवण्याकरता पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड येथील शेतकऱ्यांनी मागील दहा दिवसांपासून राजधानी दिल्लीत प्रवेश न दिल्यामुळे दिल्लीच्या सीमेवर आंदोलन सुरू केले आहे. दरम्यानच्या काळात केंद्र सरकारने शेतकरी नेत्यांसोबत चर्चा सुद्धा केल्या, परंतु त्या निष्फळ ठरल्याने आंदोलकांनी दिनांक आठ डिसेंबर रोजी देशातील समस्त जनतेला भारत बंदचे आवाहन केले होते. त्या आवाहनाला प्रतिसाद देऊन शेतकरी हाच धर्म, शेतकरी हीच जात आणि शेतकरी हाच पक्ष असा नारा देऊन प्रकाश डहाके यांनी कारंजातील जनतेला आपला अन्नदाता शेतकरी संकटात असून त्यांच्या मागे ठामपणे उभे राहून त्यांना पाठिंबा देण्याकरता कारंजा बंदचे आवाहन केले होते.
भाई जिला गुरदासपुर पंजाब से आ रहे हैं और वो यहाँ पे आए और रुके यहाँ का माहौल देख के और उन्होंने।
जवान जय किसान। हम सब एक किसान हैं और आप लोगों की ये प्रोटेस्ट देख के मैं अति प्रसन्न हूँ और आप सबका धन्यवादी भी हूँ।
सकाळी साडेदहा वाजता प्रकाश डहाके, अरविंद लाठिया, गणेश बाबरे यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि शेतकऱ्यांनी शहरामध्ये मोटरसायकल रॅली काढून व्यावसायिकांनी बंद ठेवण्याची विनंती केली. सोबतच रॅली झाशी राणी चौकात नेऊन तेथेच ठिय्या आंदोलन करण्यात आले. त्यानंतर राजे संभाजी चौकात सुद्धा ठिय्या आंदोलन करण्यात आले. तेथे बोलताना प्रकाश डहाके म्हणाले की कारंजातील हा बंद न भूतो न भविष्यती असाच आहे. मोदी सरकारच्या नेत्यांनी आणि स्थानिक आमदारांनी देखील बंद न पाळण्याचे आवाहन करूनही सर्वसामान्य जनतेने उत्स्फूर्तपणे शंभर टक्के बंद ठेवून शेतकऱ्यांच्या समस्यांची त्यांना जाण असल्याचे दाखवून दिले. त्याकरता त्यांनी कारंजेकरांचे आभार मानले. केंद्र सरकारने देखील शेतकरी हा देशाचा कणा असून शेतकरी आंदोलनात उतरणे ही संपूर्ण देशासाठी धोक्याची घंटा आहे हे समजून घेऊन तिन्ही शेतकरी विरोधी काळे कायदे तत्काळ रद्द करावे आणि शेतकऱ्यांना पोषक असलेल्या स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी तत्काळ लागू कराव्या, अन्यथा देशात अराजकता माजण्यास वेळ लागणार नाही.
तिन्ही विधेयक रद्द करण्यासाठी आज संपूर्ण भारत बंदची घोषणा करण्यात आली होती. त्या अनुषंगाने कारंजा तालुका कडकडीत बंद पाळण्यात आला. सर्वानुमते बंद पुकारण्यात आलेला तालुका यशस्वीरित्या बंद झाला. बघत रहा विदर्भ न्यूजसाठी अक्षय लोटे यांचा वृत्तांत.